म्हणजे माझ्या विरोधात पाच हजार कर्मचारी प्रचारासाठी फिरत होते sangamner.
मग एवढ्याच्या समोर टिकाव कसा लागला बरं? कारण हे बघा, तुम्ही जेव्हा लढाई केली तेव्हा तुम्हाला हे लक्षात आलं असेल ना की समोर इतकं बलाढ्य साम्राज्य आहे, सगळ्या प्रकारची यंत्रणा त्यांच्यात आहे, चाळीस वर्षाचं त्यांचं एक अभेद्य असा किल्ला आहे, तो भेदणं किती चॅलेंजिंग होतं?
नाही, चॅलेंजिंग तर खूप होतं, परंतु ज्यावेळेस ग्राउंड लेवलला फिरलो, sangamner तालुक्याच्या तीन ते चार माझ्या दौरे यापूर्वी झाले होते.
हम्म.
गावागावात गेलो, वाड्या वस्त्यावर गेलो, अंदाज घेतला होता, तिथल्या स्थानिक कार्यकर्त्यांच्या रोज संपर्कात राहायचो, तुमच्या गावातली काय समस्या आहे.
हम्म. हम्म.
आमच्या भागात साकूरपठार भाग एक आहे आणि तळेगाव निमोण भाग हा पाण्याचा प्रश्नापासून गेल्या चाळीस वर्षापासून प्रलंबित आहे.
हम्म. हम्म.
त्या भागातील लोकांना फक्त पाणी पाहिजे, बाकीचं काहीच नको. पाण्यासाठी त्या लोकांच्या पिढ्या गेल्या, दोन दोन तीन तीन पिढ्या नाही मिळालं.
आणि चाळीस वर्षात त्यांना मिळालं नाही पाणी, म्हणजे एवढी सत्ता असून मिळालं नाही, एवढं महत्वाचं पद असून.
एवढी म्हणजे कित्येक वर्ष मंत्रिपद असताना, आमदार असताना यांनी या लोकांना पाण्यापासून मी तर म्हणल जाणून बुजून वंचित ठेवलं.
बरं.
निवडणुका लढण्यासाठी मताच्या याच्यासाठी पाण्यापासून लोकांना वंचित ठेवलं. निळवंड्यासारखं धरणाचं सुद्धा आज कितीतरी वर्ष तुम्ही बघितलं असेल, निळवंडे ऐकलं असेल, निळवंड्याचं सुद्धा हे दोन दोन तीन तीन पिढ्या गेल्या, परंतु निळवंडे सुद्धा यांचं अपयशच म्हणावं लागेल.
हम्म. म्हणजे दोन दोन पिढ्यापासून ऐकतायत लोक. हां,
ते सुद्धा महायुती सरकारच्याच वेळेस फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना करोडो रुपये निधी दिला गेला. विखे पाटील झाल्यानंतर, आत्ता पालकमंत्री अहमदनगरचे झाल्यानंतर त्यांनी उजवा आणि डाव्या कालव्याला भरीव निधी दिला आणि त्या कामाचा स्पीड वाढून पाणी प्रत्येक शेवटच्या याच्यापर्यंत, त्याचा मला फायदा झाला.
त्याचा तुम्हाला फायदा झाला.
आज लाडक्या बहिणीचा फायदा झाला, मुलींना मोफत शिक्षण दिलं गेलं, त्याचा फायदा झाला. मी तेच यापूर्वी योजना केंद्राच्या होत्या, राज्याच्या होत्या, परंतु स्थानिक नेतृत्व असं दाखवतो की या आमच्या योजना आहे, ते तिथं यशस्वी होत होते.
हम्म. बर. हम्म.
पण ज्यावेळेस आमची ही गोष्ट लक्षात आल्यानंतर आम्ही प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आणि हे मोदी साहेबांचं आहे, हे शिंदे साहेबांचं आहे, हे फडणवीस साहेबांचं आहे, हे अजितदादांचं आहे, हे महायुती सरकारचं आहे, हे विखे पाटलांच्या माध्यमातून मिळतं आपल्याला, हे दाखवण्यात आम्ही यशस्वी ठरलो.
हम्म, हम्म, हम्म.
sangamner सारख्या ठिकाणी साडेसहाशे कोटी रुपये विखे पाटलांनी दिले दोन वर्षामध्ये.
हम्म.
रस्त्याचे प्रश्न असेल, म्हणजे यांच्या जे गाव आहे जन्मगाव समोरच्यांचं जोरव, त्या गावचे रस्ते सुद्धा विखे पाटलांना करावे लागले.
हम्म.